तर बघा बघा मित्रांनो, मी आता सध्या एका ठिकाणी आलेलो आहे. मस्त क्वालिटी क्वांटिटी सगळं संघ जावा. पाहिलं का, पाहिलं का विषय? मस्त एकदम. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही अहिल्यानगरमध्ये आणि इथून आपल्या गावाकडे जायचं आहे आज. इथं लोक जे आहे ना नोकरीला असते तर कुठेतरी बिझनेसला असते तर आणि मग सुट्ट्या लागल्या घरी जायचं. आपला बिन काम येत आपण <laughs> क्वालिटी. तर ठीक आहे मित्रांनो, बघूत काय होतं काय नाही आज राहा व्हिडिओमध्ये. आप 2 दिवस झाले आपली पोस्टिंग नाही काही नाही, त्याबद्दल सॉरी, कारण काही दाखवायला तुम्हाला नव्हतं. आणि काल एक शूट घेतला मस्त, ते ॲड करतो आता व्हिडिओमध्ये मस्तपैकी. इथं शेजारी एक मोठा डोंगर होता, तर ते डोंगराचा ड्रोननी शूट घेतला, मस्त क्वालिटी एकदम भारी आला. तर नक्कीच तुम्हाला आवडेल बघायला. आणि आता 2-3 दिवस दिवाळी राहिली, लई तर लई 3-4 दिवसात दिवाळी येणार आहे आता. मस्त सगळ्यांना हॅपी दिवाळी ॲडव्हान्समध्ये देतो. आणि फटाकडे वाजताना जे आहे ना थोडं धोतर भितर बघा म्हाताऱ्या कोताऱ्यांचे, नाही तर घालताना धोतर फटाकडे ते करू नका फक्त. तर चला मित्रांनो, राहा व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर पाठवून खाली सबस्क्राईबचं बटन आहे, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला, क्वालिटी थोडं नटावं लागत असतं, क्वालिटी नटावं लागत असतं क्वालिटी. आणि मस्तपैकी नवे कपडे बिपडे घ्यावं लागत असते. <laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी सध्या अहिल्यानगरमध्ये आहे मित्रांनो आणि आता चाललेलो आहे घरी. आणि अहिल्यानगरमध्ये 7-8 दिवस राहिलो मस्तपैकी मित्रांसोबत सगळ्यासोबत. काय घरी तरी काय करणार होतो, पण सगळे मित्र आता चाललेले मस्तपैकी घरी, तर मी चाललेलो आहे आणि आता सगळे सोबत चाललेले आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, काय नाही, तर राहा व्हिडिओमध्ये. आणि हे आमचं यमगर, बघा अशोक यमगर मित्र आहे, करवंडी का मस्त.
तर सगळे मस्तपैकी मित्र कंपनी सगळे आता दिवाळीला चाललेच मस्तपैकी घरी. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर आपला 2-3 दिवस झाले ब्लॉगच पोस्ट नाही झाला काही कारणामुळं, कारण मी इथं होतो पण हे दिवाळीचं काम होती मग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही नवीन तुम्हाला दाखवण्यासारखं काही नव्हतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं नाही काही काढलं. पण आता मस्त इथून पुढं चांगले चांगले ब्लॉग पोस्ट करीन. आणि 2-3 दिवस काही नाही पडलं आपल्या अकाउंटला. तर ठीक आहे मित्रांनो, चला बघूत. आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला.
कोणत्या कॉलेजला आहे ते मला नाव सांगते ना तुमच्या कॉलेजचं.
तर आता मित्रांनो मस्तपैकी चाललोय घरी. हे बघू शकता. हा बघ, हे, हा बघ, हे कसं येड्या करतो पाहिलं का?
हे बघ, हे बघ
<laughs> तो व्हिडिओ बघ, हा बघ, हा बघ. कोणी गाडी.
मित्रांनो, हे बघा, हे पोरग बंगले बघा. बघायचं तुम्हाला?
तर आता मस्तपैकी चाललो घरी मस्त. पुढे पुढे मागं पुढे मागं पुढे इकडे इकडे पुढे पुढे
पुढे पुढे आले का?
इकडे पुढे ना.
अलीकडे ना, ते हात दाखव, दाखव, ते हात दाखव, ते हात दाखव, ते हात दाखव.
नाही म्हण म्हण नाही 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 म्हण चिंता बाग डमडम म्हण म्हण चिंता बाग डमडम म्हण म्हण ना म्हण ना म्हण ना चिंता बाग डमडम म्हण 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 पटकन म्हण.
ते हा ते हात थांब, त्याला हात दाखव देऊ.
ते बघ ना इकडे वर बघ, वर बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ,
वर बघ ना. मग आता काय, आता कसं काय घाबरला?
डोळे बघ, डोळे बघ. लय घाबरतोय,
हाताला भेतो त्यो, हात दाखव लग
लय घाबरतो लय.
त्याला वाटत नाही. मित्रांनो, हे येडं भेटलं या गाडीत बघा. हो एक येडं एक हे कुठे आहे पोरग?
अतिशाना आहे म्हणायचं, अतिशाना तो अतिशाना बोलत
याला चिंग, याला गाणे कोणते येतात? साकी साकी गाणे येते का?
अरे यार, चिंता बागा डमडम स्वॅग पण स्वॅग से करेंगे फिर से स्वागत.
चिंटा डमडम. नाही कोणते नाही. चिंटा डमडम. हा म्हण म्हण, मी व्हिडिओ चालू आहे बघ. म्हण चीन टपाक डमडम म्हण.
तर मित्रांनो फायनली मस्तपैकी घरी आलेलो आहे. हे बघू शकता. आणि मस्तपैकी विषय खोल झालेला आहे, म्हणजे सूर्यमावळा चाललेला आहे. हे बघा, हे बघा, हे कर्मचारी, भावी कर्मचारी. त्याला काय विषय. धरायला धरा, पळा. कुठे गेला कोणाला काय? अरे काय व्हिडिओ काढला पळून जाईल लांब 2 किलोमीटर.
हे उग हे अरे येत ना.
नका लावू.
टाकू टाकू, कशी टाकू?
येडं पोरगं आहे.
टाक, डायरेक्ट ठोक टाक निभार.
येडं येडं पोरगं आहे.
तर मित्रांनो, मस्तपैकी आता घरी आलेलो आहे आणि आता वाजले 7:30. तर आज हा पहिला दिवस मस्तपैकी सगळे पोरं कंपनी सगळे घरी आलेत. उद्यापासून मस्त दिवाळीचे सगळे सोबत असल्यानंतर भारी. आणि आमच्या वस्तीवरचे सगळे जे लहानपणीचे सोबत जे मित्र कंपनी होती ते सगळे घरी आल्यानंतर खूपच छान वाटतं. तर दिवाळीचे 2-3 व्हिडिओ मस्त क्वालिटी व्हिडिओ होणार आहेत मस्त भारी. तर राहा व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चला.